पंढरपूरची वारी ही केवळ आधुनिक काळातील तीर्थक्षेत्र नाही, ही शतकानुशतके जुनी परंपरा आहे. या यात्रेची मुळे तेराव्या शतकात सापडतात, जेव्हा संत ज्ञानेश्वरांनी आळंदी ते पंढरपूर ही पहिली यात्रा सुरू केली. पंढरपूर वारीच्या केंद्रस्थानी लाखो भाविकांची अखंड भक्ती आहे. पंढरपूरमध्ये पूजले जाणारे मुख्य देवता भगवान विठोबा यांच्याबद्दल त्यांच्या सामायिक श्रद्धा आणि श्रद्धेने एकत्रितपणे ते सर्व स्तरातून येतात. दोलायमान रंगांनी आणि गुंतागुंतीच्या डिझाईन्सने सजलेल्या असंख्य पालखी किंवा पालखीच्या मिरवणुकीद्वारे वारीचे वैशिष्ट्य आहे. वारकरी परंपरेतील संत ज्ञानेश्वर आणि santa tukaram यांसारख्या संतांच्या पादुका किंवा पवित्र ठसे पालखीतून घेऊन जाऊ लागले. पालख्या गावागावातून मार्गक्रमण करत असताना भजन आणि कीर्तनांच्या मधुर आवाजाने हवा भरून जाते. यात्रेकरू एकत्रितपणे गातात आणि नृत्य करतात, सामूहिक भक्तीचे मंत्रमुग्ध करणारे वातावरण तयार करतात. पंढरपूरची वारी ही केवळ धार्मिक यात्रा नाही, ही एक दोलायमान सांस्कृतिक टेपेस्ट्री आहे. वाटेत यात्रेकरू महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचे प्रदर्शन करणारे विविध प्रकारचे लोकसादरीकरण, पारंपरिक नृत्य आणि पाककृतींचे साक्षीदार आहेत.